नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. माझे सहकारी रामकिशन कायंदे व सुनील जाधव. आम्ही आलो आहोत येवती गावामध्ये. मेहकर विधानसभा निवडणूक संदर्भात येवती गावामध्ये काय वातावरण आहे, कोण आमदार होईल या संदर्भात आपण नागरिकांशी बोलणार आहोत. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव विजय भीमराव टाकसाळकर.
बर, काय वाटतं तुम्हाला कोण आमदार होईल?
डॉक्टर संजयजी रायमुलकरच आमदार होतील.
बर.
आणि त्यांनाच आम्ही मतदान करणार.
बर, हे दुसरे उमेदवार आहेत उबाठावाले, मनसे, वंचित.
आता ते कुठून आले आम्हाला त्याची काही माहिती नाही.
हां.
आता हे नेहमीचेच तालुक्या शेजारचे रहिवासी येतं.
बर.
आणि त्यांनी आतापर्यंत बरेच आमच्या गावामध्ये विकास केलेला आहे. त्यासाठी आम्ही त्यांना संपूर्ण पाठिंबा देणार आहे.
बर. काय नाव तुमचं?
जगन्नाथ सानप.
काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होईल?
त्यांनी जे सांगितलं ते तसं वाटतंय मला.
तरी पण
तरी रायमुलकर साहेब येते.
येतील का?
100%.
बर. काय नाव आपलं?
महादेव शिंगणे.
बर, काय वाटतंय तुम्हाला आता?
रायमुलकर साहेब येणार.
कशामुळं?
त्यांनी कामं केलेली आहेत तशी मतदारसंघात.
केले का?
भरपूर काम केलेले आहेत.
लोक म्हणतात कामच नाही केले त्यांनी काही.
लोक म्हणत नाही, कोण म्हणतात तसं? भरपूर काम ती चर्चा होतच असते, पण कामं झालेली आहेत.
चर्चा आहे बाबा मतदारसंघात. बर.
काका इकडे या.
गावात येतात का?
नेहमी कोणत्याही सुखदुःखात ते सहभागी असतात. केव्हाही जा त्यांच्याकडे, ते प्रत्येकाच्या अडचणी सॉल्व्ह करतात. त्याबद्दल काही अडचण नाही आणि त्यांची कामही भरपूर आहेत.
काय नाव आहे आपलं?
रघुनाथ किसन सानप.
बर, काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होईल?
आपल्या इथं सध्या तर हवा आहे संजयजी रायमुलकर.
बर बर, कशामुळे हवा वाटते बरं तुम्हाला अशी?
आमच्या लोणार तालुक्यामध्ये सर्व परिसरामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत.
हो, कामं केले का?
हो.
बर. हे बाकीचे उमेदवार बी होते रिंगणात.
बाकीचे बी आहेत ना, पण यांच्या तोडीमध्ये कुठंच कोण्याच ताळ्यामध्ये नाही आहेत ते.
बर बर. काय नाव आहे तुमचं?
राठोड.
काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होईल?
राम, हे काय म्हणतात ते, रामकर, रायमुलकर हा, होय, 100%.
का? वाटतंय का तुम्हाला अंदाज असा? नक्की?
नक्की होणारच.
लोक तर लयच उलट सांगतात हो. बदल करायचा, बदल करायचा.
लोक काही सांगू द्या ना हो, जे होईल ते होईल.
असं आहे का?
हो. यायचं म्हणणं नाही.
बोला बोला बोला.
बोला बोला बोला.
आमचं म्हणणं काहीच नाही.
काय नाव तुमचं?
श्रीधर डोईफोडे.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
डॉक्टर संजय रायमुलकर साहेब 100% निवडून येतील.
येतील?
हो.
विश्वास आहे तुम्हाला?
100%.
कशामुळे बरं?
त्यांनी कामच तशी केलेली आहे आतापर्यंत 10 वर्षामध्ये.
बर.
हा.
गावात येतात?
100% सुखदुःखामध्ये प्रत्येकाच्या सहभागी होतात. एक फोन केला ताबडतोब फोन उचलतात.
मिस कॉल जरी केला तरी फोन उचलतात ते.
बर बर.
याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे?
हो हो बरोबर.
हो.
काय नाव आपलं?
देवराव त्र्यंबक नागरे.
बर, कोण आमदार होईल आपला?
आमदार रायमुलकरच होणार आहे.
कशामुळे बरं?
अहो, त्यांनी बरेच काम केलेले पहिले.
केले का?
हो.
केलेले.
प्रतापराव जाधव यांनी कामं केलेली इकडं.
वाटतंय अंदाज तुम्हाला नाही का?
हा, अंदाज काही 100% होईल.
हे आता घ्या आमच्या मामाच.
काय नाही मामा तुमचं?
माझं नाव हरी.
कोण होईल आमदार?
अरे नाही,
आमदार आमच्या इकडे येवतीमध्ये सरी भावना रायमुलकर साहेबाची.
असं का?
हो.
दुसरी काहीच नाही?
दुसरी काय?
हो.
ते आजपर्यंत जरा कामं त्यांनीच केले.
हो हो.
मग आता तिथे गावात मग आम्ही तिथे जाणंच आहे ना आम्हाला त्याच्या मागं.
बरोबर आहे. गाव तिकडं आपण.
राहावं लागेल ना.
जिकडं गाव तिकडं आपण.
गाव जे आहे, त्याच्या गावासंगत राहावं लागेल ना.
नाही नाही नाही, बरोबर आहे. गावाच्या विरोधात नाही जाता येत.
जे जे आला आमदार खासदार ते आपलंच काम कर.
हो, हो.
नाही केलं तर नंतर पाहू.
हे असे हो, हे असे नेते आहेत, त्याच्या
हे काय नेते आहेत आमचे.
आपलं?
गोपाल शामराव गायकवाड.
बर, कोण आमदार होईल?
संजयजी रायमुलकर.
कशामुळं?
कशामुळे त्याचं कर्तृत्व तसं आहे. आजपर्यंत आम्हाला कोणत्या गोष्टीची कमी पडली नाही आणि इथून पुढे पडणार पण नाही, आम्हाला गॅरंटी त्यांच्यावर.
बर बर, विश्वास आहे तुम्हाला नाही?
हा, काय विषय आहे का?
काय नाव आहे तुमचं?
यशोदा भिकाजी आगाव.
बर. आमदार कोण होईल मेहकर मतदारसंघाचा?
संजय रायमुलकर.
होईल का?
हो.
कशामुळे बरं, काऊन वाटतंय तुम्हाला असं?
आता त्याच वातावरण चाललंय तसं हवामान.
हो.
हा.
वातावरण बरं आहे का त्याचं?
हो. लाडके बहिणी पैसे नाही आले आम्हाला.
मनोहर वसुदेव चव्हाण.
कोण होईल आमदार?
रायमुलकर साहेब.
बर, कशामुळे काही सांगता येईल?
कशामुळे म्हणजे आता हे कामं केले त्याने.
हो.
हा, पुन्हा हे लाडकी बहिणीची योजना आहे.
हो.
सगळे काम चांगले केले. आणि मग आता किती काय म्हणलं तर मग आता त्याचीच हवा आहे ना, ते येणारच.
हो, बरोबर. लाडक्या बहिणीचे मतदान भेटेल नाही का?
हो, 101%.
बर बर.
मग ज्याच्याकडे शेती नाही त्याची तेवढे आता पैसे भेटले ते तेवढं त्याचं उत्पन्न कसं बी गोरगरिबाला कामा यायला लागले ते. आणि मग अशी गोष्ट आहे ती. त्याच्यामुळे तेच यायला पाहिजे आणि तेच येतील.
काय नाव आहे तुमचं?
कार्तिक शिवाजी गायंनी.
कोण आमदार होईल?
संजय रायमुलकर.
कशामुळे बरं? काय नेमकं?
त्यांचा चांगलं आहे, कारिगिरी चांगली आहे.
बर, काय नाव आहे?
महादेव विश्वनाथ डोंगरे.
कोण आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
संजय रायमुलकर सर.
कशामुळं?
आमच्या गावचा विकास चांगला केला त्यांनी. आमच्या गावात स्कीमी, पाण्याचा प्रश्न होता तो होता, सगळं त्यांनी चांगलं केलं.
गावात येतात का कधी?
हा.
भेटीगाठी होतात?
हा.
बर.
आता एक खेळ नाही त्यांना की.
काय नाव आहे तुमचं?
श्रीराम भिकाजी आगा.
कोण आमदार होईल?
संजय रायमुलकर.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
आमच्या गावामध्ये बरेचसे सर्व सुविधा केलेली आहे, पाण्याचे, तर ग्रामपंचायतचे रस्ते वगैरे, तसेच गावामध्ये सभामंडप वगैरे सर्व दिलेले आहेत खासदार साहेबांनी.
बर. हे बाकीची मंडळी निवडणूक रिंगणात आहे ना मग?
हो.
यायचं कसं मग?
व्यवस्थित आहे.
विरोधीवाले जे ह्या ते संदा मनसेवाले, वंचितवाले,
नाही, आमचं तर मत आहे की संजय रायमुलकर हे याच माणसाला मतदान आणि निवडणूक होईल म्हणून आमच्या गावाचं बी मतदान त्यांना भरपूर होईल असं आम्हाला बी वाटतं.
काय नाव आहे तुमचं?
गोदावरी शेषराव कायंदे.
बरं, आमदार कोण होतील आता?
रायमुलकर.
रायमुलकर होतील का?
हो.
कशामुळे काही वाटतं तुम्हाला अंदाज कशामुळे?
वाटतंय बा त्याचं वोटिंग बरं राहील म्हणून.
बरं राहील म्हणून नाही का?
हो.
बर, काय नाव तुमचं?
शेषराव गणपतराव.
कोण होईल आमदार?
रायमुलकरच.
होतील का? बर, काय नाव आहे तुमचं?
सुमन प्रकाश नागरे.
बर, लाडक्या बहीणचे पैसे भेटले का?
हो, 7,500 रुपये भेटले.
बर, कसं आहे महिलामध्ये वातावरण?
चांगलं आहे, 100%.
तर निवडणूक आहे विधानसभेच्या, कोण आमदार होईल?
रायमुलकरच.
होतील का, वाटतंय का तुम्हाला असं?
100%.
कशामुळे बरं?
वातावरण, त्यांनी प्रगती केली, बायाच्या मनात जागा केली, पगार दिला बायासाठी, तेच लय मोठं आहे.
बर.
मग आज 1500 देऊ की 2100 देऊ, पण बायासाठी मोठे, स्वतःचा खर्च करतात ना त्या.
हो हो.
मग
बरं आहे समजा वातावरण.
100%.
बर, कोण आमदार होईल आपले आता?
त्याचं नावच नाही आपल्याला माहित. हो.
बर, कोणाला मतदान करणार तुम्ही? शिक्काई की काही आहे तर कोणत्या याच्यावर?
धनुष्यबाणावर.
धनुष्यबाणावर. बर, काय नाव आहे आजी तुमचं?
नाव का कौशल्य देवरा नागरी.
बर, आता विधानसभेच्या निवडणूक आहेत हा.
हो ना, हो ना.
कोण आमदार होईल?
हे साहेब होती ना आता.
कोणते?
रायमुलकर.
होतील का?
हो.
वाटतंय का तुम्हाला असं?
होणारच आहेत, मग तर दिल्यावर येणारच आहेत.
बर बर.
हा. हो.
काय नाव तुमचं?
माझं नाव आशा कारभारी सानप.
बर, काय वाटतं तुम्हाला कोण आमदार होईल?
भाऊ होती संजय भाऊ रायमुलकर.
बर, कशामुळे वाटतं बरं तुम्हाला?
त्यांच्या विकासासाठी, कामासाठी.
बरं. केला विकास त्यांनी?
हो, केलेला आहे.
गावात येतात का?
गावात येतात, कारण त्यांनी सभा मंडप दिलेले, शेतरस्ते दिलेले आहेत त्यांच्या निधीमधून.
ते लाडकी बहीण योजना सुरू केली, कसं वातावरण आहे महिलामध्ये?
चांगलं वातावरण आहे.
चांगलं आहे का?
हो.
काय नाव आहे तुमचं?
मानव केशव गोविंदा कांगणे.
बर, कोण आमदार होईल?
आमदार हेच होणार रायमुलकर, दुसरं कोण होणार आहे?
कोणाचं वाटतंय तुम्हाला हेच होतील म्हणून? काय
असं का वाटतं म्हणजे जाधवामुळं, आमच्या गावातल्या लोकांमुळं का कोणामुळं तेच होणार आहे. ज्यांचं ज्यांचं त्याच्या मागे आहे.
बरं आहे वातावरण.
मग
बाकीचे उमेदवार आहेत ना रिंगणात?
असं जण असलं तर काय खरं काय कायचं.
बर बर. मामा, काय नाव आहे तुमचं?
कारभारी साहेब आहे.
बर, आमदार कोण होईल आपल्या मेहकर मतदारसंघाचा?
रायमुलकर होतील.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं?
कारण त्यांचं काम आहे म्हणून या भागात.
कामं केले का?
हो.
येतात गावात कधी बरं?
येतात ना.
भेटी गाठी काही?
हो, येतात.
बरं. हे दुसरे उमेदवार बी आहेत ना रिंगणात मग?
कोण?
हे उबाटावाले, काही मनसेवाले काही?
हा, आहेत ना.
त्यांचं कसं मग आता?
ते आता कोणी एकच येईल ना निवडून.
हो हो.
हे जर आले तर ते कसे येतील?
यायचं बरं आहे का मग रायमुलकर साहेब?
बरं आहे.
काय नाव तुमचं?
नारायण विश्वनाथ कायंदे.
बर बर कोणाची हवा आहे आता, काय वाटतं वातावरण?
रायमुल साहेब.
रायमुलकर साहेब.
हा.
कशामुळे वाटतं बरं तुम्हाला समजा?
कशामुळे? त्याच्या विकास कामामुळं.
हम्म, हम्म. केले काम भरपूर नाही?
हो.
काही सांगता येईल थोडेफार?
आता गावात पाणी पुरवठा योजना असतील, शेतरस्ते असतील, गावातील सिमेंट रस्ते असतील, सभामंडप असतील, असे भरपूर सांगण्यासारखे कामं त्याचे आहेत.
हो. हो. हं, हं. हम्म. भरपूर.
हा.
बरं आहे वातावरण एकंदरीत.
हो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.